आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे शहरातील अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी दिया माळी गुगलची ब्रँड अँबेसिडर, कौतुकास्पद कामगिरी. एस एस व्ही पी एचचे B S Deore college of engineering संगणक अभियांत्रिकी विभागातील विद्यार्थिनींची मोठी कामगिरी. दिया कैलास माळी Google Gemini ambassador. Artificial intelligence आणि इनोव्हेशनबद्दलच्या तिच्या उत्साहाची दखल घेत दिया माळी हिची गुगलच्या प्रतिष्ठित जागतिक विद्यार्थी कार्यक्रमाअंतर्गत गुगल जेमिनी अँबेसिडर म्हणून निवड झाली. या भूमिकेत ती गुगलच्या जेमिनी अल इकोसिस्टमला प्रोत्साहन देण्यासाठी आणि जनरेटिव्ह अलची क्षमता एक्सप्लोअर करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी एस एस व्ही पी एचच्या बापूसाहेब शिवाजीराव देवरे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्रतिनिधित्व करते. तिच्या प्रमुख जबाबदाऱ्यांमध्ये हे समाविष्ट आहे: विद्यार्थ्यांना गुगलच्या जेमिनी अल टूल्स आणि त्यांच्या वास्तविक जगातील अनुप्रयोगांशी परिचित करण्यासाठी कार्यशाळा आणि प्रत्यक्ष सत्रांचे आयोजन करणे, विद्यार्थी आणि समवयस्कांमध्ये नैतिक आणि जबाबदार अल वापराला प्रोत्साहन देणे, विद्यार्थ्यांना अल आधारित प्रकल्पांमध्ये मार्गदर्शन करणे आणि जनरेटिव्ह तंत्रज्ञानाचा वापर करून सर्जनशील समस्या सोडवण्यास प्रोत्साहन देणे, जेमिनी ॲडव्हान्स प्रो आवृत्तीमध्ये प्रवेश करण्यात आणि वापरण्यात समवयस्कांना मदत करणे, त्यांना प्रगत अल क्षमतांसह अनुभव घेण्यास आणि शिकण्यास सक्षम करणे, जेमिनी अँबेसेडरच्या राष्ट्रीय नेटवर्कशी सहयोग करणे, जेणेकरून कॅम्पसमध्ये शिकण्याच्या संधी आणि गुगल नेतृत्वाखालील उपक्रम आणता येतील. तिच्या कामाद्वारे दिया तिच्या कॉलेजमध्ये अल चलित शिक्षण, नवोपक्रम आणि सहकार्याची संस्कृती निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवते. दिया माफीच्या या कामगिरीचे संस्थेचे अध्यक्ष कुणालबाबा पाटील आणि चेअरमन सुभाषदादा देवरे, पदाधिकारी विलास देवरे, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील व प्राध्यापक, सर्व कर्मचारी वर्गाने कौतुक केले.
इव्हन या प्रोग्रामच्या अंडर मी माझ्या कॉलेजमध्ये fifteenth of September, that is Engineers डेला एक सेशन पण ठेवलं होतं. बेसिकली त्याच्यामध्ये जेमिनायचं जे प्रो सबस्क्रिप्शन असतं ते मी फ्री ऑफ कॉस्ट त्यांना कसं घेता येईल ते डिलिव्हर केलं होतं, ॲज वेल ॲज लिंक्डइनबद्दल पण इन्फॉर्मेशन आणि सेशन लाईक ऑर्गनाईज केलं होतं. अँड खूप चांगली अपॉर्च्युनिटी होती ही and thank you so much for for supporting me in all of this sessions. I like to thank my college, first of all principal sir Mister Hitendra Patil sir and H O D of Computer Department, that is Indraban Borse sir, for always supporting and motivating me. Thank you to all my professors and teachers who always support me and guide me throughout the workshops and sessions that I conduct and I will be conducting. Thank you so much.
Saptashrungi गडावर दुकानदारांचा दादागिरीचा थैमान, महिला लोकप्रतिनिधींचा अपमान, भाविकांमध्ये संताप. भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नाशिक जिल्ह्यातील पवित्र श्री सप्तशृंगी देवी वणीगडावर भाविक व महिला लोकप्रतिनिधींना दुकानदारांकडून अरेरावी व दमदाटीचा प्रकार घडल्याने भाविकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स मानवाधिकार मिशन सामाजिक न्याय यांच्या वतीने पंधरा ऑक्टोबर रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी अधिकारी श्री गंगाराम तळपाडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले की अभिषेक प्रसाद भांडार दुकान क्रमांक चारचे मालक प्रशांत व धनश्री सरदेसाई यांनी माजी पंचायत समिती सदस्या मनीषा देसले यांच्यासह भाविक महिलांशी उद्धटपणे वागणूक दिली. तिखोरे तालुका शहादा येथील कांतीलालभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली श्री सप्तशृंगी माता पदयात्रा मंडळ कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सहा ऑक्टोबर रोजी वणीगडावर पोहोचले होते. मंडळाने सत्तर भाविकांसाठी मुक्काम आरक्षित केला होता. मात्र दुकानदार दाम्पत्याने ती जागा इतरांना पैशांच्या मोबदल्यात देऊन गोंधळ निर्माण केला. पावसात अडकलेल्या भाविकांना शौचालयालाही कुलूप लावून ठेवण्यात आले. काही गरीब महिलांकडून अतिरिक्त पैसे उकळल्याचा आरोप आहे. विरोध करताच धनश्री सरदेसाई यांनी देसले यांच्याशी अरेरावी करून बॅगा बाहेर फेकल्याचे, पैसे तोंडावर फेकल्याचे निवेदनात नमूद आहे. संबंधित दुकान वन विभागाच्या जागेवर बेकायदेशीरपणे उभारले असून कोणताही परवाना नसल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा सरपंच राजेश गवळी व आमदार मंजुळाताई गावित यांनी प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच गडावरील सर्व अनधिकृत दुकाने, पार्किंग व बांधकामाची चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. या निवेदनावर राष्ट्रीय अध्यक्ष स्वातंत्र्य सेनानी प्रदीप बाबा खंडापूरकर, प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट राणीताई स्वामी, प्रदेश अध्यक्ष पंडितजी तिडके, जिल्हाध्यक्ष हेमंत भडक, प्रदेश समन्वयक हितेश दाभाडे, प्राजक्ताताई देसले, जयश्रीताई पाटील, सनाताई शेख आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. समितीने प्रशासनाला इशारा दिला आहे की योग्य चौकशी व कारवाई न झाल्यास भाविक व पदाधिकारी मोठ्या आंदोलनाचा मार्ग अवलंबतील आणि कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी प्रशासनावर राहील. यावेळी निवेदन देताना महानगर प्रमुख भूषण बागुल, जिल्हा सचिव नितीन पाटील, धुळे तालुका अध्यक्ष नितीन जाधव, तालुका सचिव कैलास देसले, दिनकर आबा जाधव, साक्री तालुका संघटक प्रमोद बोरसे, नंदू अहिराव, धनंजय गाळणकर आदी उपस्थित होते.
माजी पंचायत समिती सदस्य सौ मनीषा अनिल देसले याही कासाऱ्यावरून त्यांच्या दिंडीत सामील झालेल्या होत्या. मनीषा देसले यांनी त्या दुकान मालकींना सांगितलं की आपण या गरीब लोकांकडनं पैसे घेऊ नका आणि त्या महिलांनाही सांगितलं की यांना पैसे देऊ नका, ऑलरेडी आमची संख्या कमी आहे, तुम्ही आमच्या याच्यात राहू शकता. त्या कारणावरून धनश्री सरदेसाई यांनी खूप मोठी अरेरावीची भाषा करून मनीषा अनिल देसले यांना भर पावसात रात्री अकरा वाजता त्यांच्या अंगावर बॅग फेकून, पैसे फेकून त्यांना तिथून दुकानाच्या बाहेर काढले. या दमदाटी, अरेरावीची भाषा हा प्रकार खूप, आणि ऑलरेडी त्यांचे दुकान हे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अतिक्रमणात आहे, म्हणजे अतिक्रमण करून ते लोक तिथं राहत आहेत. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नाही, पार्किंगची व्यवस्था नाही, पार्किंगचा रजिस्ट्रेशन नंबर नाही. अशा याच्यात त्यांनी रात्री अकरा वाजता एका महिलेने दुसऱ्या महिलेला भर पावसात बाहेर काढले.
धुळे पोलिसांचा दिवाळी गिफ्ट, फिर्यादींना परत एकवीस लाखांचे एकशे पन्नास मोबाईल. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर धुळे पोलिसांनी नागरिकांना दिला भन्नाट गिफ्ट. जिल्ह्यातील चोरी व हरवलेले तब्बल एकशे पन्नास मोबाईल फोन शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत. या मोबाईलची एकूण किंमत तब्बल एकवीस लाख रुपये इतकी आहे. या मुद्देमाल वितरण सोहळा दोन हजार पंचवीसचा भव्य कार्यक्रम मंथन हॉल धुळे येथे पार पडला. या प्रसंगी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते एक्केचाळीस मोबाईल किंमत आठ पॉईंट अडुसष्ट लाख मालकांना परत करण्यात आलेत. यापूर्वीच धुळेतील विविध पोलीस ठाण्यातील बारा लाख बत्तीस हजार किमतीचे एकशे नऊ मोबाईल शोधून नागरिकांना दिले होते. म्हणजे आतापर्यंत एकूण एकशे पन्नास मोबाईल परत देत पोलिसांनी नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला आहे. धुळे पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि तपास कौशल्याच्या जोरावर ही मोठी मोहीम राबवली. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखा, डीबी स्टाफ आणि सर्व पोलीस ठाण्यांनी परिश्रम घेतले. फिर्यादींनीही यावेळी आपल्या भावना व्यक्त करत म्हणाले, आम्हाला आमचा मोबाईल परत मिळाला म्हणजे जणू दिवाळीचं सोनं गवसलं. याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपअधीक्षक विश्वजित जाधव, श्रीराम पवार यांच्यासह अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथील शेतकरी ज्ञानेश्वर गिरासे यांची शेती सोलर प्रोजेक्टमध्ये गेली आहे. त्यांना अजूनपर्यंत अनुदान दोन लाख मिळालेले नाही. अनुदान न मिळाल्याने त्यांनी थेट सौर प्रकल्पातील टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले आहे. शेतकऱ्यांनी सांगितले की मोबदला मिळेपर्यंत ते टॉवरवरून उतरणार नाहीत. गेल्या काही दिवसापासून त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय आणि महाजनको कंपनीला निवेदन दिले होते, तरी त्यांच्या मागण्यांकडे कुठलाही परिणाम झाला नाही. हे पाहता आंदोलन अधिक तीव्र झाल्याचे सांगितले जात आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला परिसरातील नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळाला. त्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी जोरदार घोषणाही केली. स्थानिकांनी प्रशासनावर लवकर कारवाई करण्याचा दबाव टाकला. शिवाय परिसरातील प्रकल्पांचे कामकाजही परिस्थितीमुळे प्रभावित झाले आहे. ज्ञानेश्वर गिरासे यांनी स्पष्ट केले की सोलर प्रकल्पावर शेतीसाठी घेतलेल्या जमिनीवर योग्य मोबदला द्यावा. स्थानिक अधिकारी आणि प्रशासनाने लवकर समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. परिस्थिती लक्षात घेऊन शेतकऱ्यांचे आंदोलन सतत सुरू राहणार असल्याचे सांगितले.
ती आता तरी या बिचाऱ्या मेथीचे जे शेतकरी ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्यांना त्यांचा मो मोबदला हा योग्य मोबदला मिळाला पाहिजे. जो मोबदला मिळाला तो तुटपुंजी आहे, योग्य मोबदला मिळाला पाहिजे, म्हणजे वाढीव मोबदला त्यांना मिळाला पाहिजे, विहिरीचे पैसे मिळायला पाहिजे. त्याचप्रमाणे स्थानिक जे शेतकरी आहेत ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्यांना इथं नोकरीला घेतलं पाहिजे किंवा त्यांची वाहनं, ट्रॅक्टर वगैरे जे जे काही लागतं इथं, जे जे काही मजुरी मजुरीसाठी लागतात ते सगळं करायला तयार आहेत, त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. अशा मागण्यांसाठी हे बऱ्याचदा आंदोलन झाले, शेतकऱ्यांवर गुन्हा पण दाखल झाले, आमच्यावर पण गुन्हे दाखल झाले आणि बैठका झाल्या. बैठकामधून अजून मार्ग निघाला नाही, म्हणून आज त्या भावनेने हा ज्ञानेश्वर आज या टावरवर चाललेला होता, परंतु त्याला प्रशासनाने आणि मी विनंती केली आणि तो खाली उतरला आणि त्याच्या जीवाचं या ठिकाणी बरं झालं, त्याच्या जीवाचं बरं वाईट झालं नाही तर. आणि अठ्ठावीस तारखेला माननीय कलेक्टर महोदय यांच्याकडे आणि महाजनकोचे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला त्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि त्या दिवशी शंभर टक्के तोडगा निघेल असं कलेक्टर मॅडमांकडनं आम्हाला यांना आश्वासन मिळालेलं आहे शेतकऱ्यांना आणि अठ्ठावीस तारखेच्या बैठकीमध्ये. आणि त्याचप्रमाणे पालकमंत्री महोदय यांच्या पी ए मार्फत सुद्धा आम्हाला संदेश मिळालेला आहे की ते सुद्धा त्या ठिकाणी मदत करणार आहेत पालकमंत्री.
वसुबारस अर्थात गोवत्स द्वादशी हा दिवाळी सणाचे पहिले पाऊल आहे. सर्वत्र ठिकाणी बाजारात धामधुमीत खरेदी विक्री होते, परंतु आजही ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबाची खरी दिवाळी सुरुवात फक्त आणि फक्त शेती व त्यात मिळणारे उत्पन्न आणि त्या निगडीत गोष्टीवर असते. असा या मोठ्या सणाची सुरुवात जो अश्विन महिन्याच्या वद्य द्वादशीला साजरा केला जातो. या दिवशी घरात गाय आणि तिच्या वासराची पूजा केली जाते, कारण वसू म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस. हा सण लक्ष्मीच्या आगमनासाठी आणि घराच्या समृद्धीसाठी साजरा केला जातो. वसुबारस सणाचे महत्त्व. लक्ष्मीचे स्वागत. हा दिवस लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो आणि घरात समृद्धी व धन येण्यासाठी याची पूजा केली जाते. गोवंश पूजनेचे महत्त्व. गायींना माता मानले जाते आणि त्यांची पूजा करणे हा या सणाचा मुख्य भाग आहे. त्यांच्याप्रती असलेल्या आदरामुळे आणि संगोपनाच्या गुणांमुळे त्यांचे पूजन केले जाते. दिवाळीची सुरुवात. वसुबारस हा दिवाळी या पाच दिवसांच्या सणांच्या मालिकेची सुरुवात करतो, ज्यामुळे हा सण खूप महत्त्वाचा ठरतो. वसुबारस पूजेची पद्धत. सकाळची तयारी केली जाते. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे परिधान करून घराची सजावट, घरासमोर रांगोळी काढावी आणि दिवे लावावे. पूजा संध्याकाळी गायीची आणि वासराची करावी. याला सवस्त धेनूची पूजा म्हणतात. प्रार्थना हा या पूजेमध्ये गाय आणि तिच्या वासराला अन्न देऊन प्रार्थना केली जाते. तर महिला भगिनी शेतीतून बाजरी कापण्यात आधी बाजरीची कणसे हाताने तोडून आणतात. त्या कणसापासून दाणे काढून पीठ तयार करून भाकरी तयार करून नैवेद्य तयार करून गायीला खाऊ घालतात व महिलाही त्या भाकरीचा प्रसाद ग्रहण करतात. यानंतर गायीची आरती केली जाते. प्रदोषकाल मुहूर्त. पूजा करण्यासाठी प्रदोषकाळातील शुभ मुहूर्त निवडला जातो. धुळे शहरातील शंभर फूट रोड खड्डे, घाण आणि गटारींचे साम्राज्य, नागरिकांचे हाल काढून अपघातांची भीती. प्रभाग क्रमांक एकोणावीस मधील शंभर फूट रोडवरील रस्ते अत्यंत दयनीय अवस्थेत आहेत. मोठमोठे खड्डे आणि घाणी नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहेत. उघड्या गटारी, रोगांचा धोका. उघड्या गटारीत साचलेले पाणी आजार पसरवण्याचे मुख्य कारण बनले आहे. नागरिकांमध्ये आरोग्याची चिंता वाढली आहे. लहान मुलांवर जनावरांचा हल्ला. मोकाट कुत्रे व अन्य जनावरं लहान मुलांवर हल्ले करत असून ये जा करणाऱ्या नागरिकांसाठी भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
रात्रीची अंधारमय सुरक्षा धोक्यात. पथदिवे बंद असल्यामुळे चोरी आणि इतर गुन्ह्यांचे प्रमाण वाढले आहे. नागरिक रात्री सुरक्षिततेसाठी चिंतेत आहेत. आझाद हिंद संघटनेची तातडीची मागणी. संघटनेने रस्त्यांची तातडीने दुरुस्ती, खड्डे बुजविणे, गटारी साफसफाई आणि पथदिवे सुरू करण्याची मागणी केली आहे. कार्यवाही न झाल्यास आंदोलनाची चेतावणी. संघटनेने महापालिकेला इशारा दिला आहे की तातडीने कामे सुरू केली नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल. नागरिकांचा संताप वाढत आहे. प्रभागातील नागरिक रस्त्याची दुरुस्ती आणि स्वच्छतेसाठी तातडीने कारवाईची अपेक्षा करीत आहेत.
वर्जी रोडपासून चाळीसगाव रोडपर्यंत व तेथून हायवेपर्यंत पूर्ण रस्त्यावर मोठमोठे खड्डे झालेले आहे. त्याच्यामुळे मागच्या काही दिवसापूर्वी शाळेची एक रिक्षा गाडी पलटून गेली, त्याच्यात काही शाळकरी मुले जखमी झाले. एक साधारण ॲक्सिडेंट झाला, पण त्याच्यामुळे एका व्यक्तीचे दोघं पाय निकामी झाले. म्हणून प्रशासनाने तातडीने शंभर फुटी रस्त्याचे खड्डे भरावे. तसंच वार्ड क्रमांक एकोणावीस इथे संपूर्णपणे लाईट बंद झालेले आहेत किंवा खराब झालेले आहेत किंवा काही लाट लाईट असे आहेत ज्यांचे लाईटच पडत नाही, पिवळे पडून गेलेले आहेत, ते सर्व लाईट लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावी. तसेच आरोग्य विभागाचे जे कर्मचारी आहेत किंवा एस I आहेत, हे लोक शंभर फुटी रस्त्यावर अजिबात लक्ष देत नाही. पूर्ण डिवायडर घाणीने घाणीने भरून गेलेला आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेची तीव्र मागणी. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वतीने अपर तहसीलदार दोंडाईचा यांना निवेदन देण्यात आले आहे. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर येथील वकील अनिल मिश्रा विरुद्ध तीव्र निषेध नोंदवण्यात आलाय. आंबेडकर यांचे कार्य नाकारण्याचा आणि मनुवादी विचार पसरवण्याचा आरोप मिश्रावर करण्यात आला आहे. निवेदनात मिश्राची वकिलीची सनद रद्द करण्याची मागणी केली आहे. त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर हरियाणा कॅडरच्या I P S अधिकारी वाय पूरण कुमार यांच्या आत्महत्येबाबतही चिंता व्यक्त करण्यात आली आहे. त्यांना त्यांच्या वरिष्ठांद्वारे जातीवरून सतत हिणवले जात होते आणि अपमानित केले जात होते. निवेदनात आरोपी अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून निलंबन आणि अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनादरम्यान रिपाईचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रामभाऊ माणिक सिंदखेडा, तालुका अध्यक्ष कैलास आखाडे, जिल्हा उपाध्यक्ष ईश्वर आखाडे, सामाजिक कार्यकर्ते नवनीत बागले, महेंद्र आखाडे, दादाभाई इंदवे, अशोक इंदवे, भीमराव बागले, राज ठाकरे, प्रकाश बेडसे, दिलीप शिरसाट, आबा सैंदाणे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. रिपाईच्या निवेदनातून जातीयता व धर्मांध विचाराविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी व्यक्त करण्यात आली आहे. निवेदनात जोर देऊन सांगितले आहे की अन्यायकारक अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई केली जावी. पार्टीने सांगितले की सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे ही सर्वांची जबाबदारी आहे. निवेदनादरम्यान उपस्थित कार्यकर्त्यांनी मिश्रा व दोषी अधिकाऱ्यांविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. पार्टीने सरकारकडे तातडीची कारवाई करण्याची मागणी पुन्हा केली आहे.
ऐन रब्बी हंगामात शेतकऱ्यांना दुष्काळात तेरावा महिन्याची झळ, शेतातील पोलवरील तारा चोरीस. राज्यात ओला दुष्काळाची परिस्थिती, नुकसान भरपाई मागणी आस लावून शेतकरी असतानाच जेमतेम रब्बी हंगामासाठी शेतीत हरभरा, दादर, कांदा पिकाला पाणी देण्याची जी सिंचन व्यवस्था आहे त्याकरिता लागणारा विद्युत पुरवठ्याचे पोलवरील तार चोरीस गेल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिंदखेडा तालुक्यातील होळ शिवारमधील रोहित्र क्रमांक बेचाळीस सोळा एकशे पाच वरील चौदा गाळाच्या तारा चोरी झाल्या असून नरडाणा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे की नरडाणा कक्ष दोन येथे प्रधान तंत्रज्ञ महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित म्हणून युवराज उखडू बिल प्रधान तंत्रज्ञ महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित हे कार्यरत आहेत. नरडाणा कक्ष दोन अंतर्गत होळ हे गाव येथे या गावातील व परिसरातील शेतकरी अनिल दगा पाटील, निंबा दगा पाटील, निंबा ओंकार सूर्यवंशी, गोविंद हैबत पाटील, रावसाहेब तुळशीराम कोळी, शांताराम उंबर पाटील, उंबर विश्राम पाटील यांच्या शेतातील पोलवरून तार चोरीस गेली आहे. वायरमन जयपाल दलपत सिंग गिरासे राहणार धावडे हे आहेत. शिवारमधील रोहित्र क्रमांक बेचाळीस सोळा एकशे पाच वरील चौदा गाळ्याच्या एक पॉईंट अकरा किलोमीटर चौतीसशे रुपयाच्या तारा ह्या रात्री दीड वाजेच्या सुमारास चोरी झाल्याची माहिती शेतकरी अनिल दगा पाटील राहणार होळ यांनी फोनवरून दिली. त्या सदर स्थळाची प्रत्यक्ष पाहणी केली. तारा ह्या चोरी झाल्या आहेत. सदर तारा चोरी प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दिली आहे.
काही विलाज नाही त्याले.
हा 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 बरोबर बरोबर
काय करा आम्ही? का कर्जमाच भरा ना का? हा, साहेबच रावण्या करा ना का?
बरोबर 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 बरोबर
कोण्या काय करा या आमना ते पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये टाकेले तर आणि अगो पहिलेच पाणी ना तुटकाळा, मग काय करा ना आम्ही? सांगा ना तुम्ही हो.
बरोबर बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांकडे पडलेला एक मोठा प्रश्न आहे की जगाव कसं, म्हणजे हरभरा पेरणी झालेला आहे इथं.
हा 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 बघ बघून घ्या तुम्ही.
हा हा पेरणी झालेली, पण त्याला पाणी सोडायसाठी त्यांच्याकडे वीज तयार नाही. एकीकडे माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणतायत की सौर ऊर्जा राबवा, परंतु इथं शेतकरी शेतकऱ्यालाच संरक्षण द्यावं लागणार आहे. श- शेतकरी इथं सुखी नाही आहे. खऱ्या अर्थानं आज आज म्हणजे जीवन मरणाची झुंज या शेतीमातेवर त्यांना करावी लागत आहे. तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना देखील माझी एक विनंती आहे की हे ज्या काही चोऱ्या आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये जास्त होत आहेत आणि तालुका म्हणजे आमच्या शिंदखेडा तालुका आहे, खूप अ, अ, यावर्षी रिपरिप पावसाने उत्पन्न गेलेला आहे. हाती तोंडाशी आलेला घात हा घास हा गेलेला आहे.
खलाणे गावात डंपरची बस स्थानकावर धडक, दोन ठार, तिघे गंभीर जखमी. शिंदखेडा तालुक्यातील खलाणे गावात पंधरा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दोन जणांचा मृत्यू तर तिघं गंभीर जखमी झाले आहेत. वायपूरकडून भरधाव वेगात येणारा एम एच शून्य आठ ए पी बारा ब्याऐंशी क्रमांकाचा डंपर चालक संजय खुमानसिंग गिरासे राहणार खलाणे याच्या नियंत्रणातून सुटून थेट बस स्थानकातील पत्र्याच्या शेडवर जाऊन आदळला. या धडकेत बस स्थानकात बसलेल्या आशाबाई रूपचंद भिल वय पन्नास आणि मका पारशा पवार वय अंदाजे त्रेसष्ट या दोघांचा जागीच मृत्यू झालाय.
तर लताबाई शिवाजी भील वय पस्तीस, गोजरबाई रामचंद्र भील वय सत्तर आणि विमलबाई भगवान भील वय पासष्ट या तिघींना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला. या घटनेबाबत मीराबाई सुखराम भील राहणार खलाणे यांनी शिंदखेडा पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून चालक संजय गिरासे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघातात बस स्थानकाचे शेड तसेच डंपरचेही मोठे नुकसान झाले आहे. या घटनेचा तपास पोलीस सब इन्स्पेक्टर देशमुख हे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. या अपघातामुळे खलाणे गावावर शोककळा पसरली असून दिवाळीच्या सणाच्या तोंडावर ही घटना गावकऱ्यांसाठी अत्यंत दुःखद ठरली आहे.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.